माणूस कुठल्या थराला जाईल हे सांगता येत नाही. अशी एक घटना तमिळनाडूमध्ये घडलेली आहे. अक्षरशः शाळेच्या गेटवरच या नराधमाने असं कृत्य केलेलं आहे, तेही मुलांच्या समोरच केलेलं आहे. रमानी असं 26 वर्षीय शिक्षिकेचं नाव आहे. 30 वर्षीय मदनने मलमपट्टणम सरकारी शाळेत रमानीवर हल्ला केला. परंतु पुढे काय झालेलं आहे पहा. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता ही संपूर्ण घटना काय आहे ते आपण पाहूया. अलीकडे लोकांमध्ये एक महत्त्वाचा प्रश्न आहे, तो म्हणजे लग्नाचा. अनेक तरुणांचे लग्न जमत नाही. अनेक कारणांमुळे, त्यांचे आर्थिक परिस्थितीमुळे किंवा नोकरीमुळे, या कारणांमुळे अनेक लोकांचे लग्न जमत नाही. आता तमिळनाडूमधील थंजावर येथे एका 26 वर्षीय शिक्षिकेसोबत काय झालेलं आहे पहा. रमानी असं 26 वर्षीय शिक्षिकेचं नाव आहे. मग 30 वर्षीय मदनने मलीपट्टणम सरकारी शाळेत रमानीवर हल्ला केला. या हल्ल्यात तिच्यासोबत भयंकर प्रकार घडलेला आहे. पोलिसांनी मदनला अटक केली असून त्याची चौकशी केली जात आहे. वैयक्तिक कारणामुळे हत्या केली असं समोर आलेलं आहे आणि त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. चौकशीत समोर आलं की रमानी आणि माधन यांचं कुटुंब लग्नाच्या चर्चेसाठी भेटलं होतं, पण रमानीने लग्नाचा प्रस्ताव फेटाळून लावला. नकार दिल्याने मदन संतापला होता. याच संताप आणि नाराजीतून त्यांनी शाळा गाठली आणि धारदार शस्त्रांनी हल्ला केला. या हल्ल्यात तिच्या मानेला गंभीर जखमा झाल्या होत्या. तिला रुग्णालयात नेलं जात होतं, पण रस्त्यातच तिचा मृत्यू झाला. सर्व मुलांसमोर हत्या केली. शालेय शिक्षण मंत्री अनबिल महेश पोयामिझी यांनी या घटनेचा निषेध केलेला असून विद्यार्थ्यांचे तातडीने समुपदेशन करण्याचे आदेश दिले आहेत. तंजावर जिल्ह्यातील मलपट्टणम सरकारी शाळेत काम करणाऱ्या रमानी या शिक्षिकेवर हल्ला झाल्याचा आम्ही तीव्र निषेध करतो. हल्लेखोरावर कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल. तर अशी ही घटना तमिळनाडूमध्ये थंजावर येथे एका 26 वर्षीय शिक्षिकेची हत्या करण्यात आली. शिक्षिकेने लग्नाचा प्रस्ताव नाकारल्यानंतर तरुणाने तिची हत्या केली. अक्षरशः शाळेच्या आवारातच हत्या करण्यात आल्याने एकच खळबळ उडालेली आहे. आता त्या मुलांवर काय परिणाम होतील? अक्षरशः त्याने सर्व मुलांसमोर गेटवरच हत्या केलेली आहे. तर या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.